तर हैदराबाद गॅझेटनुसार मराठा आरक्षण दिलं जाणार आहे हे नक्की होताच आता बंजारा समाजानं सुद्धा एक मागणी केली आहे. बंजारा समाज सध्या एनटीमध्ये आहे, मात्र हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारांच्या लोकसंख्येचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्या आधारे बंजारा समाजाचा समावेश आता अनुसूचित जमाती म्हणजे एसटी प्रवर्गात करावा आणि बंजारांना एसटी मधनं आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी आहे.
जरांगेंनी उपोषण सोडलं कारण त्यांची मुख्य मागणी मान्य झाली होती. ती मागणी होती हैदराबाद गॅझेट लागू करा. हैदराबाद गॅझेटमधल्या नोंदींच्या आधारे मराठा समाज बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला, किंबहुना तसा जी आरच काढला. पण आता हा जी आर सरकारच्या डोकेदुखीचं कारण ठरण्याची शक्यता आहे, कारण ज्या हैदराबाद गॅजेटियरमधल्या नोंदींच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिलं, त्याच हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आदिवासी जमात असा करण्यात आला आहे. त्यामुळे या नोंदींच्या आधारे राज्यातल्या बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी बंजारा समाजाची मागणी आहे.
आपण हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाची एस टी प्रग प्रवर्गामध्ये नोंद आहेत. त्या नोंदीच्या आधारावरती राज्यामधील बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण देणं हा आमच्याकरता, बंजारा समाजाकरता सुकर मार्ग झालेला आहे. म्हणून आपण आमच्या बंजारा समाजाच्या मागणीच्या आधारावरती ताबडतोब या राज्यामध्ये एस टीचं आरक्षण बंजारा समाजाला द्यावे, अन्यथा बंजारा समाजाला एक मोठा आंदोलन या राज्यामध्ये करावा लागेल.
हैदराबाद गॅझेटमध्ये तेवीस नंबर पेजवर स्पष्ट लिहिलेलं आहे की बंजारा लंबाडी समाज हा ट्राईब्स आहे आणि त्यामुळे बंजारा समाजाचं केवळ हैदराबाद गॅझेटचं नाही तर कायद्याने सुद्धा म्हणजे रिऑर्गनायझेशन जे झालं, राज्य पुनर्निर्मिती झाली द्विभाषिक राज्याच्या, त्याच्यानुसार सुद्धा या समाजाला शेड्यूल ट्राईब मिळायला पाहिजे. आणि म्हणून माझी आमची मागणी आहे, पुढे आलेली आहे की बंजारा समाजाला सुद्धा आता तुम्ही शेड्यूल ट्राईब मध्ये टाकायला पाहिजे.
ऍक्सेप्ट केलेला आहे. तर ही आणि मग ते मग अमकं मग बॉम्बे गॅ गॅझेटियर्स आणि अमकं गॅझेटियर्स आणि मग सगळीकडे ते तसंच. आता तुम्हाला कल्पना आहे की आता दुसरी मागणी सुरू झाली. जर हैदराबाद गॅझेट जर तुम्हाला मान्य आहे आणि तिकडच्या नोंदी तुम्हाला मान्य आहेत, तर आता त्या बंजारा समाज ते उठले, ते म्हणे आम्हाला तिकडे, आम्ही तिथे एस टीमध्ये आहोत, आता आम्हाला इकडे एस टीमध्ये घ्या.
बंजारा समाज
तुम्ही फक्त मराठा समाजाला वेगळं करून त्यांनाच कसे काही हा गॅझेट?
ही मागणी आता जोर धरते, याच्यामुळे पेच वाढू शकतो सरकार समोरचा.
निश्चितपणे ते कोर्टात सुद्धा जातील. हे जर त्यांनी मान्य केलं, ॲक्सेप्ट केलेलं आहे, तर ते तसंच तसं आम्हाला पण मान्य करा ना. तिथे कुणबी लिहिलं म्हणून तुम्हाला ते कुणबी झाल्यानंतर आणि मान्य केलं ना आम्ही सगळे, मग तिथे आता आम्ही एस टीमध्ये आहोत, इथे एस टीमध्ये टाका, संपला विषय.
हैदराबाद संस्थान हे सतराशे चोवीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस या काळातलं निजाम उल मुल्क यांच्या नेतृत्वाखालचं एक स्वायत्त संस्थान होतं, ज्यामध्ये आजचा तेलंगणा, मराठवाडा आणि कर्नाटकातला काही भाग समाविष्ट होता. हैदराबाद गॅझेट हा हैदराबाद संस्थानच्या निजाम सरकारद्वारे आणि नंतर स्वतंत्र भारतात तेलंगणा राज्य सरकारद्वारे प्रकाशित केलेला एक अधिकृत सरकारी दस्तऐवज आहे. यात तत्कालीन हैदराबाद संस्थानमधली प्रादेशिक माहिती, लोकसंख्या, समाज घटक, प्रदेशात बोलली जाणारी भाषा, पीक पाणी, चालीरीती तसंच सरकारी आदेश आणि इतर महत्त्वाच्या माहितीचा समावेश आहे. तत्कालीन हैदराबाद संस्थानचा भाग असलेल्या औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड आणि उस्मानाबाद या जिल्ह्यातली संपूर्ण माहिती या गॅजेटमध्ये आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीची नोंद असलेल्या हैदराबाद गॅजेटचा वापर मराठा आरक्षणाच्या प्रक्रियेत करण्यात आला आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये पान क्रमांक तेवीसवर तत्कालीन हैदराबाद संस्थानातल्या लोकसंख्येची आकडेवारी उपलब्ध आहे, ज्यामध्ये इतर जातींच्या माहितीसोबतच बंजारा समाजाचीही माहिती देण्यात आली आहे. या नोंदीनुसार त्यावेळी हैदराबाद संस्थानमधल्या बंजारा समाजाची लोकसंख्या होती एक लाख बहात्तर हजार तीनशे इतकी. धान्याची वाहतूक करण्याचा व्यवसाय करणारा हा बंजारा समाज अब ओरिजिनल ट्राईब्स म्हणजेच आदिवासी असल्याचा इथं उल्लेख आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही बंजारा समाजाला भटक्या जमातीऐवजी अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी केली जाते.
जर त्या गॅजेटचा जर विचार केला तर त्या गॅजेटियरमध्ये बंजारा, लमानी, लंबाडा हा हा समाज येतो आणि त्याचप्रमाणे जसा एस टीमध्ये हा समाज येतो, नियर अबाउट एक कोटी ते सव्वा कोटीच्या लोकसंख्येमध्ये बंजारा समाज आहे.
तर ह्या आमचे जे राहिले आमचे जे आमचे जातीचे आमच्या समाजाचे जे लोक आहेत ते तेलंगणामध्ये जे गेले त्यांना आदिवासीच्या सवलती मिळाल्या, पण राहिलेले ते पाच जिल्हे जे निजाम स्टेटमध्ये होते त्या जिल्ह्या त्या बांधावर बंजारा बांधवावर फार मोठा अन्याय झालेला आहे. ही फार जुनी मागणी आहे आमची की आम्हाला आदिवासीच्या सवलती मिळावा.
आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, याच्यामध्ये ऑलरेडी सगळे लोक एस टीमध्ये येतात आमचा समाज, आणि आम्ही सुद्धा पाच जिल्ह्यातले लोक त्या एस टीमध्ये आम्हाला राहायला पाहिजेत. हा, आणि त्यामुळे आता नवीन जी आर अनुसार किंवा गॅजेट अनुसार आम्हाला सुद्धा तो हक्क मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आता बंजारा समाजाच्या महंतांनीच या मुद्द्यावर सकल बंजारा समाजाला पोहरादेवी गडावर एकत्र येण्याचं आवाहन करत धर्मआज्ञा दिली आहे. त्यामुळे जरांगेंचं आंदोलन आणि ओबीसी आंदोलन शमतं न शमतं तोच बंजारा समाजाचं आंदोलन जोर धरण्याची शक्यता आहे. Bureau report, N D T V Marathi.